नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रीडा पुरस्कार व खेळ बघणार आहोत. तुमच्या सर्व परीक्षेसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार भारताचा सर्वोच्च राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार आहे. सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णवला सुरुवात झालेली आहे. गेल्या चार वर्षाच्या कालावधीत खेळाडूंच्या सर्वात उत्कृष्ट कामगिरीसाठी खेळाडूंना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारामध्ये एक पदक, एक प्रमाणपत्र आणि रोख बक्षीस पंचवीस लाख यांचा समावेश आहे. तसेच सुरुवातीला या पुरस्काराचे नाव राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असे होते. सहा ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून हा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार एकोणीसशे पाच ते एकोणऐंशी या भारतीय फील्ड हॉकीपटूच्या नावावर ठेवण्यात आला आहे, ज्यांना सर्वोत्कृष्ट फील्ड हॉकी खेळाडूपैकी एक मानले जाते. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कुणाकुणाला आतापर्यंत भेटलेला आहे? तर अशोक दिवान, धर्मसिंग, रणजित सिंग, नंदी सिंग, चार्ल्स कॉर्नेलियस, धरमसिंग, वरिंदर सिंग, मुगबेन सिंग, गुंदीप कुमार, गुरमेल सिंग, सिल्वन्स डगडंग, अरत कुमार छत्री, रोमियो जेम्स सुमारास येथे यांना मिळालेला आहे. यातील प्रसिद्ध खेळाडू धनराज पिल्ले, शकील अहमद, गगन अजित सिंग, ज्योती कुल्लू, मनप्रीत सिंग, सबा अंजुम, रितू राणी, जूड फेलिक्स. प्रसिद्ध चषक Azlan Shah cup, Aga Khan cup, Dhyan Chand trophy, Nehru trophy, world cup, Sanjay Gandhi trophy, India gold cup, Sultan Johar चषक हे आहेत. नेमबाज खेळ बघणार आहोत. एकोणीसशे बत्तीसला ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी सुरुवात झाली आणि एकोणीसशे अडतीसच्या ऑलिम्पिकमध्ये महिलांना प्रथमच ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये स्पर्धा करण्याची परवानगी देण्यात आली. या स्पर्धेत पंचेचाळीस नेम असताना त्यामध्ये पंधरा गुडघे टेकलेल्या स्थितीत, पंधरा प्रवण झोपून स्थितीत आणि राहिलेल्या पंधरा स्थायी उभे राहून स्थितीत मारावे लागेल. प्रसिद्ध भारतीय नेमबाज अभिनव बिंद्रा, जसपाल राणा, जिंतू राय, राजवर्धन सिंह राठोड, विजय कुमार, गगन नारंगा, अपूर्वी चंदेला, रंजन सोधी, अंजली भगवान, हिना सिद्ध, श्रेयस सिंग मन्नू भाकर, अनिशा सय्यद राणी सरनोत, सौरभ चौधरी हे आहेत.
वैयक्तिक सुवर्णपदक विजेता भारतीय खेळाडू पहिला कोण आहे? तर अभिनव बिंद्रा हे वैयक्तिक सुवर्णपदक विजेता भारतीय खेळाडू आहे. नेमबाजीमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक यांना भेटलेले आहे. नेक्स्ट, वैयक्तिक रौप्य पदक विजेता खेळाडू कोण आहे? तर राजवर्धन सिंग राठोड हे वैयक्तिक रौप्य पदक विजेता भारतीय खेळाडू आहे. नेक्स्ट, वैयक्तिक कांस्य पदक विजेता खेळाडू कोण आहे? तर गगन नारंग हे वैयक्तिक कांस्य पदक विजेता खेळाडू आहेत. नेक्स्ट, नेमबाजी संबंधित पुरस्कार कोणकोणते आहेत? तर अर्जुन पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार, राजीव गांधी पुरस्कार व द्रोणाचार्य पुरस्कार हे नेमबाजी संबंधित पुरस्कार आहेत. नेमबाजी चॅम्पियनशिपचे दोन प्रकार कोणते आहेत? तर अधिकृत चॅम्पियनशिप, ओपन चॅम्पियनशिप हे नेमबाजी चॅम्पियनशिपचे दोन प्रकार आहेत. कबड्डी. कबड्डी हा एक सांघिक खेळ आहे. तर या खेळाचा उगम भारतात चार हजार वर्षापूर्वी झाला होता. हा खेळ सात खेळाडूंच्या दोन संघाद्वारे खेळला जातो. अखिल भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना एकोणीसशे पन्नासमध्ये झाली होती. कबड्डीचे प्रकार मध्ये मुख्यतः चार प्रकार आहेत. तर संजीवनी कबड्डी, ग्रामीण कबड्डी, अमर कबड्डी, पंजाब कबड्डी. हा खेळ आयताकृती ग्राउंडवर खेळला जातो. कबड्डी खेळातील points: raiding points, tackle points, bonus point, सर्व आउट पॉईंट्स. कबड्डी खेळाचे मैदान तेरा मीटर लांब आणि दहा मीटर रुंद असते. शंकरराव बुवा सावळी साळवी यांचा जन्मदिवस कबड्डी दिन म्हणून साजरा केला जातो. द्रोणाचार्य पुरस्कार कबड्डी विजेता खेळाडूंना कुणाकुणाला भेटलेला आहे? तर श्री प्रसादराव, श्री बलवान सिंह यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ध्यानचंद पुरस्कार कबड्डी विजेता खेळाडू कोण आहे? तर श्री शमशेर सिंग हे आहेत. ॲथलेटिक्स खेळ. ॲथलेटिक्स म्हणजे खेळाचा समूह. यात धावणे, लांब उडी, उंच उडी, भाला फेक इत्यादी खेळांचा समावेश आहे. ॲथलेटिक्स हा उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धामधील एक प्रमुख खेळ आहे. प्रसिद्ध खेळाडू कोणकोणते आहेत? तर P T Usha, Milkha Singh, Anju Bobby George, Lalita Babar, Kavita Raut, Shiny Williams, Neeraj Chopra हे आहेत. ऑलिम्पिक विजेते खेळाडूची यादी. तर नीरज चोप्रा टोकियो ऑलिम्पिक भारतासाठी पहिले सुवर्णपदक जिंकले. सत्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी मीटर भालाफेक सुवर्णपदक जिंकले. मीराबाई चानू यांना रौप्यपदक मिळाले. ऑलिम्पिक स्पर्धेत एकोणपन्नास किलो वजनी गटात एकूण दोनशे दोन किलो वजन उचलून रौप्यपदक मिळविले.
वेटलिफ्टिंगमध्ये दोन हजार साली सिडनी येथे कांस्य पदक मिळविले. रविकुमार दहिया यांना रौप्य पदक मिळाले आहे. पी व्ही सिंधू कांस्य पदक, लवलीना बोरगोहेन यांना कांस्य पदक. लॉन टेनिस खेळ रबरी चेंडू व ता तातीने विणलेल्या रॅकेटने खेळावयाचा एक मैदानी खेळ. विसाव्या शतकात या खेळाचा सर्वत्र प्रसार झाला. हा खेळ एकेरी व दुहेरी स्वरूपाचा असतो. अठराशे सत्त्याहत्तरमध्ये या खेळाच्या पहिल्या स्पर्धा सुरू झाल्या. त्या लंडनच्या विम्बल्डन या उपनगरात भरल्या होत्या. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये इंग्लंडमध्ये लॉन टेनिस असोसिएशनची स्थापना झाली. महत्त्वाच्या टेनिस स्पर्धा: विम्बल्डन टेनिस स्पर्धा, डेव्हिस कप स्पर्धा, विटमन कप स्पर्धा, अमेरिकेच्या खुल्या टेनिस स्पर्धा. प्रसिद्ध खेळाडू राजकुमार रामनाथ, लिअँडर पेस, युकी भांबरी, प्रार्थना टोंबरे, Serena Williams, Justine Henin Hardenne, Ashleigh Barty, Sania Mirza, Mahesh Bhupathi, Rohan Bopanna, Venus Williams, Roger Federer, Maria Sharapova. प्रसिद्ध चषक Davis Cup, French Open, American Open, Australian Open, Wimbledon Open. Boxing खेळ. बॉक्सिंग हा एक लढाकू खेळ आहे जो केवळ हाताने खेळला जातो. बॉक्सिंगच्या खेळात सहभागी असलेल्या खेळाडूंना बॉक्सर असे म्हणतात. प्रत्येकी तीन मिनिटात बारा बॉक्सिंग फेऱ्या होतात. बॉक्सिंग फ्रंट चौरस असते. वैयक्तिक कांस्य पदक विजेते खेळाडू विजेंदर कुमार, मेरी कोम हे आहेत. प्रसिद्ध खेळाडू मेरी कोम, विजेंदर कुमार, कविता चाहुल, अखिल कुमार, सरिता देवी, मनोज कुमार, शिव थापा, अमित पांगल, पूजा लाल, लवलीना बोरगोहीन. तिरंदाजी खेळ. तिरंदाजी ही धनुष्याच्या साहाय्याने बालाची प्रक्षेपण करण्याची कला किंवा निपुणता आहे. इतिहासाच्या काळात तिरंदाजी शिकार व युद्धात वापरली जाते. प्रसिद्ध खेळाडू निंबाराम, दीपिका कुमार, डोला बॅनर्जी, संदीप कुमार, प्रवीण जाधव, तरुणी रॉय. द्रोणाचार्य पुरस्कार दोन हजार तेवीस गणेश प्रभाकर मलखंबमध्ये द्रोणाचार्य पुरस्कार भेटलेला आहे. महावीर सैनी यांना पैरा ॲथलेटिक्समध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. ललिता कुमार यांना कुस्ती या खेळामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. अरबी रमेश यांना शतरंज या खेळामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. जसकिरण सिंह ग्रेवाल यांना गोल्फ या खेळामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे.
शिवेंद्र सिंह यांना हॉकी या खेळामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. भास्करी यांना कबड्डी या खेळामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. ध्यानचंद पुरस्कार दोन हजार तेवीस कविता सिल्वराज यांना कबड्डी या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. मंजुषा कंवर यांना बॅडमिंटन यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. विनीत कुमार शर्मा यांना हॉकी या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस सात्विक साईराज रंकीरेड्डी यांना बॅडमिंटन यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. चिराग शेट्टी यांना बॅडमिंटन यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. मौलाना अब्दुल कलाम आझाद ट्रॉफी गुरु नानक देव विश्वविद्यालय अमृतसर विजेता. लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी पंजाब प्रथम रनर अप. कुरुक्षेत्र विश्वविद्यालय कुरुक्षेत्र द्वितीय उपविजेता. अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाकोणाला मिळालेला आहे? तर ओजस प्रवीण देवताले तिरंदाजीसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. अदिती स्वामी यांना तिरंदाजीसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. एम शंकर यांना ॲथलेटिक्ससाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. पारुल चौधरी यांना ॲथलेटिक्ससाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. मोहम्मद हुसामुद्दीन यांना मुक्केबाजीसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. आर वैशाली यांना शतरंजसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. मोहम्मद शमी यांना क्रिकेट या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. अनुष्का अग्रवाल यांना घोडस्वारी यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. दिव्यकृतीसह घोडस्वारी ट्रेसेस यांना यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. दीक्षा डागर यांना गोल्फ यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. कृष्णा बहादूर पाठक यांना हॉकी या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. तुकाराम बम, सुशीला चानू यांना हॉकी या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. पवन कुमार यांना कबड्डी या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. ऋतू नेगी यांना कबड्डी या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. नसरीन यांना खो खो या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. पिकी यांना लॉन बाउन्स यांना या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. ऐश्वर्या प्रताप सिंह तोमर यांना शूटिंग या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. ईशा सिंह यांना शूटिंग या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. हरिंदरपाल सिंह संधू यांना स्क्वॉश या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. आहिता मुखर्जी यांना टेबल टेनिस या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सुनील कुमार यांना कुस्ती या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. अमित पंघाल यांना कुस्ती या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. नाओरेम रोशिबिना देवी यांना उशू या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. शीतल देवी यांना पैरा तिरंदाजी या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. इलुरू अजय कुमार रेड्डी यांना ब्लाइंड क्रिकेट या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. प्राची यादव यांना पैरा कॅनोइंग यांना या खेळासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. क्रीडा पुरस्कार बघूया. सुरुवात एकोणीसशे एकसष्टला झाली. खेळाडू दोन खेळाडू. उगम कुस्तीची सुरुवात सुमारे पंधरा हजार वर्षापूर्वी फ्रान्समध्ये गुहारेपे चित्तेद्वारे होते. आधुनिक ऑलिम्पिक खेळाचे शिल्पकार कुबर्तन हे स्वतः कुस्तीपटू होते. चषक महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, वर्ल्ड कप.
सहासष्टवा महाराष्ट्र केसरी हिंद शेख ठरला. पासष्टवा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे हे ठरला. चौसष्टवा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील होता. पासष्टवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा पुणे जिल्हा सात जिल्ह्यात पार पडली. चौसष्टवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा सातारा जिल्ह्यात पार पडली. प्रथम महाराष्ट्र केसरी विजेता दिनकर पाटील हे होते. पहिली महिला महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी ह्या होत्या. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक करणारे खेळाडू विराट कोहली पन्नास शतक, सचिन तेंडुलकर एकोणपन्नास शतक, रोहित शर्मा एकतीस शतक. दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण होता? तर रोहित शर्मा हे होता. एकदिवसीय विश क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक करणारा खेळाडू कोण आहे? तर विराट कोहली हे आहेत. विश्वचषक दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक धावा करणारे खेळाडू कोण आहेत? तर विराट कोहली हे आहेत. विश्व विश्वचषक दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक विकेट खेळाडू कोण आहेत? तर मोहम्मद शमी हे आहेत. क्रिकेट विश्वचषक जिंकणारे देश वेस्ट इंडिज दोन वेळा एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणऐंशीला, भारताने दोन वेळा एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार अकराला, ऑस्ट्रेलियाने सहा वेळा एकोणीसशे सत्त्याऐंशी, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार तीन, दोन हजार सात, दोन हजार पंधरा व दोन हजार तेवीसला, पाकिस्तानने एक वेळा एकोणीसशे ब्याण्णवला, श्रीलंकाने एक वेळा एकोणीसशे शहाण्णवला, इंग्लंडने एक वेळा दोन हजार एकोणीसला. क्रिकेटचे प्रकार बघूया. कसोटी सामने, विश्वकप, एकदिवसीय आंतरराष्ट्रीय, एकादिवसीय टेस्ट, टी ट्वेंटी. हॉकी. भारतात पहिली हॉकी संघटना कोठे सुरू झाली? तर एकोणीसशे आठमध्ये कोलकाता येथे सुरू झालेली आहे. हॉलीबॉल हा एक सांघिक खेळ आहे. दोन संघ उंच जाळी लावलेल्या कोर्टवर एकमेकांविरुद्ध खेळला जातो. खेळाडू सहा असतात. मैदानाची लांबी अठ्ठ्याण्णव मीटर असते. मैदानाची रुंदी नऊ मीटर एवढी असते. हा खेळ सर्वप्रथम इसवी सन अठराशे पंच्याऐंशी साली अमेरिकेच्या मॅचुसेट्स राज्यामध्ये खेळला गेला. बीच व्हॉलीबॉल हा व्हॉलीबॉलचा एक लोकप्रिय प्रकार आहे. नाव व्हॉलीबॉल. स्थापना कधी झाली? तर अठराशे पंच्याण्णवला. संस्थापक कोण होते? विल्यम जी मॉर्गन हे होते. संघ सदस्य किती होते? तर सहा खेळाडू. प्रकार कोणता होता? तर सांघिकी खेळ. उपप्रकार कोणता होता? तर व्हॉलीबॉल हा उपप्रकार होता. एकूण सहा पुरस्कार दिले जातात. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार चार वर्ष क्रीडा क्षेत्रातील नेत्रदीपक आणि सर्वाधिक उत्कृष्ट कामगिरीबद्दल हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. यावर्षी खेलरत्न पुरस्काराच्या इतिहासात पहिल्यांदाच पाच खेळाडूंची निवड खेलरत्न पुरस्कारासाठी झाली. पहिला विजेता विश्वनाथ आनंद एकोणीसशे ब्याण्णव. सुरुवात एकोणीसशे ब्याण्णवपासून झालेली आहे. स्वरूप काय आहे? तर पदक व रोख रक्कम पंचवीस लाख व मानचिन्ह.
तसेच राष्ट्रक्रीडा हिनी राष्ट्रपतीच्या हस्ते हा पुरस्कार एकोणतीस ऑगस्टला प्रदान केला जातो. दोन नंबर द्रोणाचार्य पुरस्कार. आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक मिळवून देणाऱ्या खेळाडूंना प्रशिक्षण देणाऱ्या प्रशिक्षकासाठी हा पुरस्कार केंद्र सरकारकडून दोन श्रेणीत आजीवन आणि नियमित श्रेणीत दिला जातो. हा पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीय भालचंद्र आलचंद्र भगवत कुस्तीपटू एकोणीसशे पंच्याऐंशीला. सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे पंच्याऐंशीला. स्वरूप काय होते तर द्रोणाचार्याच्या कांस्य पुतळा, रोख रक्कम रुपये पंधरा लाख, पदक व मानचिन्ह. अर्जुन पुरस्कार क्रीडा क्षेत्रातील भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे एकसष्टपासून सुरुवात झालेली आहे. स्वरूप अर्जुनचा कांस्य पुतळा व पंधरा लाख रुपये प्रशस्तीपत्र. चार नंबर ध्यानचंद पुरस्कार. संपूर्ण कारकिर्दीत उत्कृष्ट खेळ करणाऱ्या खेळाडूंना केंद्र सरकारला मार्फत हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीय मारुती माने दोन हजार पाच. सुरुवात दोन हजार दोनपासून झालेली आहे. स्वरूप काय आहे तर घर चंद्राची मूर्ती, प्रशस्तीपत्र, दहा लाख रुपये एवढी आहे. पाच नंबर तेनसिंग नोर्गे राष्ट्रीय साहसी पुरस्कार. केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा मंत्रालयाच्या तेनसिंग नोर्गे राष्ट्रीय साहसी पुरस्कार दोन हजार एकोणीस देण्यात आला. जमीन, समुद्र आणि हवेतील अतिविशिष्ट साहसासाठी हा पुरस्कार दिला जातो. सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे चौऱ्याण्णवला सुरुवात झालेली आहे. स्वरूप काय आहे तर तेनसिंग नॉर्गे यांच्या पाचशे पुतळा, प्रशस्तीपत्र आणि पाच लाख रुपये रोख रक्कम. हा पुरस्कार अर्जुन पुरस्काराशी संतुलित आहे. सहा नंबर मौलाना अब्दुल आझाद पुरस्कार. सुरुवात एकोणीसशे छप्पन ते सत्तावन्न. क्रीडा क्षेत्रातील सर्वांगीण कामगिरीकरण करणाऱ्या विद्या विद्यापीठात हा पुरस्कार दिला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.